Jammu काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरातून संताप व्यक्त केला जातोय. या हल्ल्यानंतर आता भारताने देखील कठोर पाऊल उचलण्यास सुरुवात केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत भारताने पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी कायदेशीर सर्जिकल स्ट्राईक केला. भारताने पाच कठोर निर्णय घेतले असून पासष्ट वर्ष जुना सिंधू पाणी करार याला स्थगिती देणं हा त्यापैकी एक महत्त्वाचा निर्णय मानला जातोय. मात्र सिंधू पाणी करार नेमका आहे काय, त्याचं महत्त्व काय आणि पाकिस्तानवर याचा कसा परिणाम होणार याबाबतची सविस्तर माहिती जाणून घेऊयात. भारत आणि पाकिस्तानमध्ये वाहणाऱ्या सिंधू नदी आणि तिच्या उपनद्या सतलज, बियास, रावी, झेलम आणि चिनाब नदीचे पाणी दोन्ही देशांना वाटून घेण्याचा करार हा सिंधू पाणी करार आहे. हा करार एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे साठ साली जागतिक बँकेच्या मध्यस्थीने झाला. या करारानुसार भारताला पूर्वेकडील रावी, बियास आणि सतलज या नद्यांवर अधिकार मिळाले, तर पाकिस्तानला पश्चिमेकडील सिंधू, झेलम आणि चिनाब नद्या वापरण्याची परवानगी देण्यात आली. भारताचे तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे तत्कालीन राष्ट्रपती मोहम्मद अयूब खान यांनी सिंधू जलवाटप करारावर स्वाक्षरी केली होती. या करारानुसार भारताला सहा नद्यांच्या पाण्यापैकी फक्त वीस टक्के पाणी मिळते, तर पाकिस्तानकडून ऐंशी टक्के पाण्याचा वापर केला जातो. काही अपवाद वगळता भारत पूर्वेकडील नद्यांचे पाणी कोणत्याही अडथळ्याशिवाय वापरू शकतो. त्याचवेळी भारताला पश्चिमेकडील नद्यांचे पाणी वापरण्याच्या काही मर्यादित अधिकार आहेत. या करारात दोन्ही देशांमधील करार आणि जागेची तपासणीबाबत वाटाघाटी करण्याच्या तरतुदी होत्या. या करारात सिंधू आयोगाची स्थापना देखील करण्यात आली आहे. या आयोगाअंतर्गत दोन्ही देशांच्या आयुक्तांची भेट घेण्याचा प्रस्ताव होतो. याचा पाकिस्तानवर आता काय परिणाम होणार? तर भारत सरकारने सिंधू जल वाटप करार रद्द करून पाकिस्तानला होणारा एकोणचाळीस अब्ज घनमीटर पाणीपुरवठा थांबवला. भारताच्या या निर्णयामुळे पाकिस्तानात पाणी टंचाईची परिस्थिती निर्माण होऊ शकते, कारण हा करार सिंधू नदी प्रणाली आणि तिच्या उपनद्यांमधून होणाऱ्या पाण्याचा वापर आणि वाटप नियंत्रित करतो, जे पाकिस्तानच्या पाण्याच्या गरजा आणि कृषी क्षेत्रासाठी आवश्यक आहे. पाकिस्तानमध्ये अडुसष्ट टक्के लोकसंख्या शेतीवर अवलंबून आहे. तसेच कराची, लाहोर आणि मुलतानसारखी पाकिस्तानची प्रमुख शहरं सिंधू आणि तिच्या उपनद्यांच्या पाण्यावर अवलंबून आहेत. याशिवाय पाकिस्तानचे तारबेला आणि मंगलासारखे वीज प्रकल्प सिंधू नदीच्या पाण्याचा वापर करून चालवली जातात. हा करार स्थगित केल्याने तेथील शेतीवर परिणाम होऊ शकतो, तसेच वीज निर्मितीही थांबण्याची शक्यता आहे.